एकादशी या महिन्यातून दोन येतात, पण कधीकधी एकच एकादशी दोन दिवस येते, जशी ती आत्ता आलेली आहे. अशा वेळेला पहिल्या दिवशी आलेली एकादशी ती स्मार्तांची असते, म्हणजे शैवांची, तर दुसऱ्या दिवशी आलेली एकादशी ही वैष्णवांची असते, जिला भागवत एकादशी म्हणतात. एकादशी हे तीन दिवसांचं व्रत आहे. दशमीला रात्री सुरू होतं, एकादशीला पूर्ण दिवस चालतं आणि द्वादशीला दुपारी प्रसाद करून त्याचं पारणं असतं. त्यामुळे काय की तीन आणि तीन सहा, दोन एकादशी, त्या दोन एकादशींना जर आपण सहा दिवस एक शिस्तीत व्रतस्थ असं जीवन जगलो तर ते प्रकृतीच्या दृष्टीने खूप फायद्याचं आहे. आता असा एक शोध लावलेला आहे आणि जपानी, आत्ताच मला कळलं ते की जपानी संशोधक आहेत, त्यांनी एकादशीचा अभ्यास करून दोन एकादशींच्या मध्ये साधारणतः सोळा दिवसांचं अंतर असतं आणि सोळा दिवसाच्या अंतराने जर हे केलं, त्याच शिस्तीचे तुम्ही जीवन जगलात तर कॅन्सर होण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि हे सांगितल्यामुळे त्यांना नोबेल प्राईज मिळालेलं आहे यावर्षीचं, हे लक्षात घ्या. यापूर्वी अशी अनेक पुस्तकं आपण बघत होतो, अगदी एअरपोर्टवर सुद्धा मिळत होती की एकादशी हा डाएटिंगचा सर्वात शुअर आणि सेफ असा उपाय आहे. कारण काय होतं की दशमीला रात्री एकभुक्त म्हणजे रात्री जेवायचं नसतं, फलाहार दुग्धाहार केलात तर करा. एकादशीला फराळाचे पदार्थ असतात, ते सुद्धा संयत म्हणजे नियमित खाल्लेत योग्य प्रमाणात तर ते चांगले असतात तसे. पण मुख्य म्हणजे नामस्मरण जे दिवसभर घेतलं जातं त्या नामस्मरणाचा मनाच्या आरोग्यासाठी उपयोग होतो. म्हणून संपूर्ण आरोग्यासाठी एकादशी हे अत्यंत उत्तम व्रत आहे. दोन एकादशी सहा दिवस, सहा दिवस म्हणजे जवळजवळ एक आठवडा, एक आठवडा तुम्ही शिस्तीत राहा. द्वादशीच्या दिवशी साधं जेवण करून आपण पारणं करतो. अशा पद्धतीने या दोन एकादशी ज्यावेळेला येतात त्यावेळेला पहिली शैव संप्रदायाची, कारण शैव किंवा शिव हे दैवत भारतात खूप प्राचीन काळापासून पूजलं जाते आणि त्या मानाने विठ्ठल हे दैवत अलीकडचं आहे त्या मानानं, आणि त्यामुळे विठ्ठलाची उपादशी एकादशी, ज्याला भागवत एकादशी म्हणतात, वारकऱ्यांची एकादशी म्हणतात, ती दुसऱ्या दिवशी असते, जी आज आहे. अशा वेळेला जर विचार केला तर एकादशीचा जो आध्यात्मिक अर्थ सांगितला जातो की पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे दहा आणि अकरावं मन, या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी, या सगळ्यांचं एका अर्थाने संतुलन साधण्यासाठी ही एकादशी असते. सहज एक विचार मांडायला म्हणजे गाडी ज्यावेळेला आपण देतो सर्व्हिसिंगला त्यावेळेला दोन गोष्टी पाहिल्या जातात. एक म्हणजे व्हील बॅलन्सिंग अँड अलाइनमेंट. आज झाले काय, दोन हात आपले जर पुढची व्हील्स मानली तर हात आणि पाय याच्यात बॅलन्स राहिलेला नाही आहे. हाताला जे करायचं असतं तिकडे पाय जात नाहीत आणि पाय जातात ते हाताला करायचं नसतं. इथे बॅलन्स झाला पाहिजे आणि इथे मन किंवा बुद्धी आपल्याला उपयोगात येते. म्हणून एकादशीला खऱ्या अर्थाने पोषण मनाचं किंवा बुद्धीचं होतं. ते अकरावं आहे. पाच ज्ञानेंद्रिय झाली, त्या ज्ञानेंद्रियांना शिस्तीत आहार मिळाला पाहिजे. सगळ्या इंद्रियांचा आहार असतो. नंतर पाच कर्मेंद्रिय झाली, कर्मेंद्रियांना शिस्तीत आहार मिळाला पाहिजे. आणि अकरावं म्हणजे मन. मनाचा आहार जो भावना, बुद्धीमधला विचार, ते एकादशीच्या दिवशी काहीतरी चांगलं वाचन, उपवास म्हणजे जवळ देवाच्या किंवा गुरूंच्या वास म्हणजे राहणं, त्यामुळे मनाचं पोषण होतं, इंद्रियांचं पोषण होतं. म्हणून एकादशी व्रत हे मन आणि तन यांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. आणि ज्याला टोटल हेल्थ किंवा वेलनेस म्हणतात, त्या वेलनेससाठी अगदी शुद्ध अंतःकरणानं केलेली एकादशी ही महत्त्वाची असते. सातवळेकर वगैरे सारख्या वेदमूर्तींनी आणि आयुर्वेदाचार्यांनी त्याला आणखीन एक जोड दिलेली आहे की दशमीपासून तुम्ही सुरू कर सुरू करता, याचा अर्थ दशशमी म्हणजे दशमी आणि दश म्हणजे दहा इंद्रिय, त्यांचं शमन करा, शांत ठेवा आणि मुख्य म्हणजे त्यांना चांगल्या दिशेनं वळवा. देवाची उपासना, नामस्मरण, भजन याकडे वळवा. आणि अकरावं मन जे आहे त्या मनावर सुद्धा संस्कार झाले पाहिजेत एकादशीचे. आणि एकादशीचे मनावरचे संस्कार म्हणजे ते भक्तीचे, अध्यात्माचे संस्कार आहेत. एकादशीच्या दिवशी देहाचे चोचले कमी करा असं सांगितलं जातं. अशा वेळेला मन जे असतं ते साहजिकच देहाच्या आणि मनाचा चांगला संवाद, त्याला अलाइनमेंट म्हणायचं. म्हणजे पहिल्यांदा हात आणि पाय म्हणजे इंद्रिय वगैरे यांचं सगळ्यांचं ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांचं आपण बॅलन्सिंग करायचं आणि शरीर आणि मन यांची अलाइनमेंट साधायची. हे एकादशीचं खरं मर्म आहे. अशी जर एकादशी केली तर खरंच आपल्याला अत्यंत चांगलं असं आरोग्यदायी जीवन मिळेल. आणि एकादशीला अकरावं मन आहे तर द्वादशीला काय, त्याला बुद्धी जोडा ना तुम्ही, त्रयोदशीला त्याला चित्त जोडा ना, आणि अंतःकरण पूर्ण चतुर्दशी झाल्यानंतर मग पौर्णिमा किंवा अमावस्या त्या त्या पद्धतीने तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुकारामासारखे बंडखोर संत काहीही करू नका, गळा माळा तुळशी असो वा नको नसो, पण व्रत करा एकादशी. एकादशी व्रतावर त्यांचा आग्रह आहे. गळ्यात तुळशीची माळ, हे तिळे, भस्माचे किंवा असे उभे पट्टे काही नसलं तरी चालेल, पण व्रत करा एकादशी. एकादशीचा उपवास म्हणलेला नाही आहे, एकादशीचं व्रत म्हणलेलं आहे. अनेक ठिकाणी तुकोबांनी सांगून गेलेलं आहे, नाम घेता ग्रासो ग्रासी तो जेविला उपवासी. त्यांनी काहीही जेवण केलं, कुठलाही आहार केला तरी तो उपवासीच आहे, कारण त्यांनी नाम घेत आहार केलेला आहे. आणि याच्या उलट नाम न घेता वाटेल त्या गोष्टीवर चर्चा करत, निंदा करत जर शाकाहार जरी घेतला तरी तो मांसाहारापेक्षा जास्त विषारी आहे. म्हणून एकादशीचा नुसता आहार नाही, हे दहा इंद्रिय आणि मन यांचं, मन बुद्धी यांचा आहार. आणि हा आहार वैचारिक आहे, हा आहार शारीरिक आहे, हा आहार मानसिक आहे आणि मुख्य म्हणजे हा आहार आध्यात्मिक आहे. एकादशी हे जसं शरीर मनाचं व्रत आहे तसं ते एका अर्थाने आत्म्याकडे नेणारं व्रत आहे, पूर्णपणे आध्यात्मिक असं व्रत आहे. त्यामुळे एकादशी करूया. जेवणाचा आग्रह हाच पदार्थ पाहिजे तोच पदार्थ, कारण दर दहा मैलावर एकादशी बदलते. कारण इकडे चालते चपाती तर तिकडे चपाती चालत नाही, इकडे टोमॅटो चालतो पण तिकडे टोमॅटो चालत नाही, पोटॅटो चालतो. <laughs> ही सगळीच गंमत आहे. आणि लो तर मुलं विचारतात, सर राईस चालत नाही पण साबुदाणा चालतो. साबुदाण्यात जास्त स्टार्च आहे. तेल चालत नाही पण तूप चालतं. तूप हे जास्त वाईट आहे आरोग्याला, कारण तेलापेक्षा जास्त. असा जर विचार केला तर एकादशीचा आहार हा आजी किंवा आजोबांना निश्चित ॲसिडिटी निर्माण करणारा असतो आणि त्याचा जर अतिरेक झाला तर हॉस्पिटलाइजसुद्धा व्हावं लागतं. आपण प्रार्थना करूया अशी आई आजी आणि आजोबा त्यांना जवळचे बेड मिळवतात आणि त्यांनी पुढे एकादशी करावी का न करावी याच्यावर विचार करून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर एका विशिष्ट वयानंतर एकादशी मानस एकादशी करावी. ह्या शरीराची वगैरे आधार आहारावर आधारित अशी एकादशी नसावी. आहार दशेंद्रियांचा आहे, डोळ्याचा आहार आहे, कानाचा आहार आहे. आणि आहारात एक अल्प, स्वल्प, युक्त, संयत, नियमित असे शब्द आहाराबद्दल वापरलेले आहेत. समर्थांचा शब्द नेमस्थ, नेमस्थ आहार करा, नको जास्त नको कमी, ते सूत्र आपण पाळूया. आणि मुख्य म्हणजे तोंडाचा उपयोग जास्तीत जास्त नामासाठी करूया एकादशीला, खाण्यासाठी नको आणि बोलण्यासाठी तर नकोच नको. तेव्हा इथे थांबलेलं बरं नाही महाराज.